फिटनेस सेंटर उद्घाटन झालं असं जाहीर करतो. या कार्यक्रमाला माझे जीवाभावाचे मित्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील, आमचे आधारस्तंभ तुक्कोप्पा, माजी नगरसेवक श्री अष्टूर, मंचावर सर्व उपस्थित जमलेल्या माझ्या या मोहोळ शहरातील नागरिक बंधू आणि भगिनी, आता रमेश बारसकर यांनी मागणी जी केली, दादा आपण सुचवलं, उमेश दादा आपण सुचवलं, 100% करण्यात येईल. दादा, मी आमदार झालो आणि या शहराचं प्रचंड असं ओझं माझ्या डोक्यावरती होतं. पण दादा रमेश बारसकरजी, अष्टूर साहेब, आपल्यालाही सांगतो, मी माझ्या प्रचारामध्ये मोहोळ शहर हे सुंदर शहर म्हणून नावारूपाला येईल. आणि मग लोकांनी मतदान केलं. इथे 20-20 दिवस या शहराला पाणी मिळत नव्हतं. आमच्या आई बहिणी 50 रुपयांनी पाणी विकत घ्यायच्या. परंतु आपल्याला माहिती असेल आठवले साहेब, बारसकर आपण नगराध्यक्ष होता, आपल्यालाही माहिती आहे. 20-20 दिवस पाणी नगरपालिकेचं मिळत नव्हतं आणि मोहोळची जनता पाणी विकत घ्यायची. ही बाब माझ्या लक्षात आली, मी आमदार नव्हतो, परंतु आप्पा जवळजवळ 5 टँकर, 10 टँकर, जवळजवळ 17 टँकर हे या मोहोळ शहरासाठी लावले. माझ्या आया बहिणीला शेवटी कसं आहे की बारसकरांचं किंवा आप्पांचा विषय येत नाही पाण्याशी, पाण्याचा विषय येत होते आमच्या माता भगिनीचा. मग तिला त्रास होणे, मुबलक प्रमाणामध्ये पाणी मिळावं आणि 17 टँकरनी आपल्यात काही ग्रामीण भागातली गाव होती, नरखेड असेल तिकडे एक टँकर, कुरुल गटात एक टँकर, तुमच्या पोखरापूर गटामध्ये एक टँकर, जवळजवळ 12 ते 13 टँकर बारसकर साहेब या शहरामध्ये दिले. आया बहिणीचा प्रचंड असा एकही पुरुष पाणी भरत नव्हता, पण माझ्या माता भगिनींनी प्रचंड असं जे मतदान बाहेर पडलं, 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि 23 नोव्हेंबरला या मोहोळ स्वातंत्र्याची पहाट उघडली.
आणि तब्बल बारसकर साहेब अनगर गट सोडला, सगळ्या गटात मला लीड होत. पण मोहोळमध्ये या सुजाण नागरिकांनी, माझ्या आया बहिणींनी तब्बल 12,500, 15,000 मतदान झालं, 12,500 मतदान मला झालं. सरकारची लाडकी बहीण योजना चालली नाही, पण मोहोळच्या माझ्या माता भगिनीने आम्हाला पाणीवाला दादा पाहिजे म्हणून मला मतदान केलं. मग शहर सुंदर बनवावं, मी नगरपालिकेच्या सीओला आमदार झाल्यानंतर फोन केला, त्यांना बोलवून घेतलं, त्यांची चर्चा केली. अरे भाऊ,
भाई नमस्ते, बोला की.
हे शहरासाठी रस्ते अमुक हे सगळं होण्यासाठी एक अडचण आहे.
कुठे आहे?
म्हणजे काय अडचण आहे? म्हणजे 2021ला या शहराचा डीपी प्लॅन नगरविकास विभागामध्ये मंजूर पडलेला आहे आणि त्याला जोपर्यंत मान्यता मिळणार नाही म्हणून हे शहर तुम्हाला बनवायचंय असं बनणार नाही. आप्पा त्या नगरविकास विभागात गेलो, डीपी प्लॅन कुठाही फाईल काढली, मी सांगितलं त्या डेप्युटी सेक्रेटरीला, तुम्हाला एकनाथ शिंदे साहेब फोन करतील त्यावेळी फाईल घेऊन या.
आणि शिंदे साहेबांकडे गेलो, त्यांना अडचण सांगितली आणि आता सगळ्याला माहिती असेल, 21 ते 25 आपला आमदार गोट्या खेळत होता, माझे आमदार गोट्या खेळत होते. शहर सुंदर व्हावं म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी मी गेलो. साहेब म्हणले, 21 पासून माझ्या मोहोळ शहराचा डीपी प्लॅन आपल्या मंजुरीसाठी आलेला आहे. हे डीपी प्लॅन झाला तर आम्ही सुंदर पद्धतीचे मोहोळ शहर बनवू. आणि साहेबांनी क्षणाचे विलंब न लावता तर ती डेप्युटी सेक्रेटरीला फोन करायला लावला, PL ला. परंतु मोहोळची डीपी प्लॅनची फाईल ताबडतोब घेऊन या. अधिवेशन चालू, एक अधिवेशन साहेब वरच्या सभागृहात, आतल्या सभागृहात अशा असायचे. ते डेप्युटी सेक्रेटरी आले, साहेब आतल्या सर्व खालच्या सभागृहात जेवायसाठी आले. साहेब म्हणले, ते डेप्युटी सेक्रेटरी आला म्हणलं माझा डीपी प्लॅन घेऊन माझ्या शहरात. आणि आशुतोष साहेब ताबडतोब साहेबांनी त्या फाईलवरती सही केली आणि तब्बल 3000 कोटी रुपयाचा डीपी प्लॅन मंजूर झाला. आता आपल्याला रस्ते बनवता येतील, अनेक पद्धतीची
15 एकर क्रीडा संकुल.
तिथं क्रीडा संकुलनाचा तर विषय नव्हता. साहेबांनी क्रीडा संकुलन नाही म्हणलं. 2 कोटी आले यावर्षी, 3 कोटी, 1 कोटी आले. ते मात्र डीपी प्लॅन करताना त्यांना क्रीडांगणासाठी मला जागा तेवढी द्या म्हणलं.
आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, शिवला बोलवलं, डेप्युटी सेक्रेटरीला काय माहित नव्हतं. शिवला बोलवलं, शिवला म्हणला क्रीडांगणासाठी जागा नाही. भाऊ म्हणले जागा देता येईल म्हणलं आपल्याला, पण मला कमीत कमी 10 एकर तर जागा पाहिजे म्हणलं, चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण व्हावं. तुम्ही सांगितलं जागा म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंटची, हा हा
Irrigation colony, irrigation colony.
स्टेशनला. हां.
ती आपल्याला घेता येईल म्हणजे. पुन्हा साहेबांना सांगितलं, साहेब आपण मंजूर करा. त्या इरिगेशनच्या जागेवर तर टाकून दिलं क्रीडांगणाचं आरक्षण. आणि साहेबांनी तो डीपी प्लॅन मंजूर केला. आणि हे शहर डीपी प्लॅन झाल्यामुळं अत्यंत सुंदर आपल्याला बनवता येते. रस्ते आपल्याला साहेब चांगल्या पद्धतीचं बनवता येतील. आपल्या उपनगर शहराची तर आहे अवस्था, उपनगराची अवस्था मोहोळ चांगल्या पद्धतीचं कुरुळ साईडला वाढले, पंढरपूर साईडला वाढले, चांगल्या पद्धतीचं रस्ते आपल्याला या शहरासाठी देता येतील. मला खात्री आहे आरसकरांनी शहराचा डीपी प्लॅन माझ्यासाठी महत्वाचा होता. शहरासाठी काही निधी मागितलाय, निश्चितपणानं साहेब मला निधी देतील. आणि साहेबांचे बाराकर साहेब आपण शिवसेनेत आला 6 महिने वर्ष झालं असेल. साहेबांचे माझे संबंध 1990 पासून.
आणि कट्टर शिवसैनिक.
हा, मी तुतारीचा आमदार साहेब ज्या ज्या वेळेला जिल्ह्यात आले, अक्कलकोट असेल, सांगोला असेल, पंढरपूर असेल, साहेबांबरोबर व्यासपीठावर मी 100% बसणार. साहेबाला खात्री आहे की हा राजू माझा आहे. आणि आपल्या निश्चितपणानं अजून जवळजवळ महिना 2 महिने, 4 वर्ष बाकी आहेत. साहेब नगरविकास खात्याचे मंत्री आहेत. निश्चितपणाने हे शहर असं अत्यंत सुंदर असं बनवण्यासाठी हा आमदार राजू खरे प्रयत्न करणार. त्याचा डीपी प्लॅन मंजूर झालेले. अनेक बाबतीत हे शहर सुंदर बनलं जाईल. शक्तिपीठ आपल्या जिल्ह्यातनं गेला. आपण जवळजवळ
आपल्या मतदारसंघात जास्त गेलं.
76 किलोमीटर माझ्या मोहोळ मतदारसंघातून गेला आणि त्या शक्तिपीठचे MD Anil Kumar Gaikwad आपण माझे भाऊजी आहेत ते.
माहिती सगळ्यांना सुद्धा माहिती आहे.
हा, मुंबईला गेल्यापासून त्यांनी मला सांभाळलं. त्यांनाही सांगितलं, साहेब या मोहोळमध्ये काहीतरी द्या जेणेकरून नागपूर ते गोवा त्या रस्त्याला जाताना माणूस हा मोहोळ शहरात थांबेल. आणि आप्पा जवळजवळ त्यांच्या अधिकाऱ्यांनी बोलवलं, मिटिंग घेतली आणि जवळजवळ त्या मोहोळ शहरातून साधारणतः 5 किलोमीटर एक 100 एकर जमीन द्यायला सांगितली. काही शेतकरी होते, त्यांची सहमती त्यांनाही मुंबईला बोलवलं, त्यांची सहमती आपण घेतली आणि तिथं चांगल्या पद्धतीचं दवाखाना, आणि या रस्त्यावरती जाणारी जी वाहनं आहेत, वाहण्यासाठी एक टर्मिनल द्या, हे मंजूर केले. आणि अशा पद्धतीनं कारण 7 नवनगर उभे करायचे त्या रस्त्यावरती. मी सांगितलं, साहेब माझ्या मोहोळ तालुक्यात एक नवनगर उभं करावं, जेणेकरून सगळ्या पद्धतीची तिथं त्या नवनगरामध्ये आपल्याला हे करता येईल, विकास करता येईल. व्यवसायाला येणारे व्यापारी अनेक गोष्टीच्या बाबतीमध्ये एक नवनगरामध्ये बारसकर साहेब 50 बैठक घेतला तुम्ही तालुक्याचा आमदार म्हणून, माझ्या तालुक्यात काहीतरी घ्यावं, त्याची व्यवस्था नवनगरीची त्यांनी आखली. त्याच्यामध्ये सरकारी जमीन असेल तर सरकारी घ्या, पण 2000 एकर जमीन तिथं काय जमीन आपल्या पोखरापूरच्या तिथं कलेक्टर जमीन, बाकीची जमीन निश्चितपणानं शेतकरी देतील. आणि पूर परिस्थितीमध्ये दादा बोलले, आपण बोलला, पण 35 ते 40 गावं वैभव तुझे गाव होतं शरापूर पाहिलं, त्या भागामध्ये 7 ते 8 गावामध्ये माझी बायको अन्नाचे पीठ देत होते. गावाच्या गावाबाहेर असल्यामुळं लोकांना 3000 एक लोकांना दाल खिचडी 2 टाइम द्या, बरोबर बायको?
बरोबर.
तू जात होता दाल खिचडी घेत होता लोक तिथं.
हो. हो.
आणि अन्नाचे एक किट देण्याचं काम केलं. आप्पा की 10 दिवस पुरेल असते. 40 गावांना 10 15 गावाला आपल्याला द्यावं लागणार नाही, ते देण्याचं काम केलं. रामहिंगणी असेल, नांदगाव असेल, ती त्या भागातली गावं असतील, 5-7 गावं. आणि आम्ही फिरत होतो दुष्काळी पूर परिस्थिती या भागामध्ये एक गाव ठेवलं नाही. आणि गाव आपल्या मतदारसंघातलं या गावातले शेतकरी त्यांना भेटणं गरजेचं आहे. एक भयानक पद्धतीचं विदारक चित्र तयार झालं होतं. आणि त्या गावात ग्रामसेवा असेल, तलाठी असेल, तहसीलदार असेल, बीडीओ असेल, कडक आदेश देतो आप्पा गडबड झाली तर चारा सोडणार नाही म्हणतो. डॉक्टर राजू खरेचे 4-5 मंडळ आपली या पूरग्रस्त म्हणून जाहीर झाली, 4 मंडळं बाकी होती. कलेक्टर साहेबांना सांगितलं, साहेब आमची 4 मंडळं थोडी घ्या. दोनदा सांगितलं, एकदा भेटलोय त्यांना. ते म्हणले की आमदार साहेब शासनाचे आदेश असल्याशिवाय आपल्याला ही मंडळ घेता येणार नाही. मुंबईला गेलो, अजितदादांना आठवण करून दिली की आपण लांबोटीला आला होता पूर परिस्थिती पाहणी करताना. मी त्यावेळेला आपल्याला विनंती केली या तालुक्याचा आमदार म्हणून 5 मंडळामध्ये पंचनामा होतोय, 4 मंडळात घेत नाही. दादा गुडघे इतके पाणी त्या 4 मंडळामध्ये आपण सांगितलं सरसकट पंचनामे करा. ॲडिशनल कलेक्टर तिथे मॅडम होते, प्रांत होते या भागाचे, तहसीलदार होते मुळे, ऐकायला तयार नाही म्हणतात. कलेक्टर तर पण सांगितले शासनाचा आदेश असल्याशिवाय आपल्याला करता येणार नाही म्हणजे. साहेबांनी कलेक्टरला फोन लावला, कलेक्टरची तीच अडचण होती. दादाने सांगितले अरे आशीर्वाद 5-5 लाख लोक निवडून घेतात. तो आमदार सांगतोय की बाकीच्या मंडळामध्ये गुडघ्या इतकं पाणी आहे.
त्यांनी तीच सांगितलं की साहेब, शासनाची आदेश आलं, तिथूनच आदेश निघाला की निश्चितपणानं आपल्याला त्या चार मंडळाला शेतकऱ्याला मदत करते. आज त्यांना ऐकलं, उमेदवार आपण होता आणि 2 तासांनी कॅबिनेट होते. आम्ही दादांना 8ला भेटलो, बराच वेळ दिला, अर्धा तास दादांनी वेळ दिला आणि 12ला कॅबिनेट होती. अजितदादांनी त्या कॅबिनेटमध्ये मागणी केली, मुख्यमंत्री दोन्ही शिंदे साहेब आणि मंत्रिमंडळ त्याला मंजुरी मिळाली. शासनादेश तर त्याच दिशा चार मंडळातला शेतकरी त्याला अतिवृष्टीमध्ये घेतलं, केळी असेल, मका असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, बागा असतील आणि पूर्ण चार मंडळामध्ये समावेश झाला. तर तिथं पंचनामे चालू आहेत दादा. दादा हो दादा, पंचनामे चालू आहेत. परवा दिवशी पंढरपूरच्या वारीसाठी कलेक्टर आले होते आणि आढावा बैठक चालू व्हायच्या अगोदर 15 मिनिटं मी आता त्यांची वाट बघत होतो. मतदारसंघातले अजून काही विषय होते, जाचक अटी त्या संदर्भामध्ये त्यांची माझी त्यांना आल्यावर मला त्या जिथं मिटिंग होती त्याच्या बाजूला त्या तहसीलदारला प्रांताला सांगितलं की बसण्याची व्यवस्था करून देणे, आमदार साहेबांना काही गोष्टी बोलायची आहेत. आणि 20 मिनिट साहेबांनी मला कलेक्टर साहेबांनी चर्चा झाली, जंगल बी होते ते तुमचे शिव हा आणि.